कसं ओळखावं मी काय तुझ्या मनात आहे, कसं ओळखावं मी काय तुझ्या मनात आहे, कसं कळेल मला काय तुझ्या डोळ्यात आहे. नजरा मिळवण्याआधीच नजर चुकवतेस तू, नजरा मिळवण्याआधीच नजर चुकवतेस तू, कसे ओळखावे कोणते शब्द बंद ओठात आहे. मी शोधतो जागा माझी सदा तुझ्या भोवताली, मी शोधतो जागा माझी सदा तुझ्या भोवताली, पण हे मात्र खरं की तू माझ्या काळजात आहे. साऱ्या जरी बंद वाटा माझ्या मुक्या शब्दांच्या, साऱ्या जरी बंद वाटा माझ्या मुक्या शब्दांच्या, परी तू समजून घे आयुष्य माझं तुझ्यात आहे. तुला मागूही शकत नाही मी आज तुझ्यापासून, तुला मागूही शकत नाही मी आज तुझ्यापासून, प्रश्न कोणताच नाही, सारं काही तुझ्या उत्तरात आहे. हो, आज या नात्याला नाव असं कोणतंच नाही, हो, आज या नात्याला नाव असं कोणतंच नाही, आणि कशाला हवं नाव असं काय नावात आहे. मला फक्त तू हवीस आणि तुझा श्वास, मला फक्त तू हवीस आणि तुझा श्वास, श्वासाशिवाय जगणाऱ्या काय या देहात आहे. कधीतरी सांग भावना पोहोचल्या मनापर्यंत, कधीतरी सांग भावना पोहोचल्या मनापर्यंत, कळालंच नाही तर काय अर्थ या काव्यात आहे, कळालंच नाही तर काय अर्थ या काव्यात आहे.